Tula rashi दोन ते आठ जून दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशी भविष्यात. तुळ राशी जूनच्या या आठवड्यात ग्रहांच्या संक्रमणामुळे एक अतिशय शुभ योग तयार होणार आहे. खरं तर या आठवड्याच्या सुरुवातीला बुध मिथुन राशीत प्रवेश करेल, त्याचवेळी सूर्य वृषभ राशीत म्हणजेच बुध राशीपासून बाराव्या घरात भ्रमण करेल. म्हणून सूर्य आणि बुध यांच्या या स्थितीमुळे या आठवड्यात भास्कर योग तयार होईल. ज्योतिषशास्त्र भास्कर योग हा सूर्याच्या विशेष स्थितीमुळे तयार होणारा योग आहे आणि तो सूर्या इतकाच प्रभावी आणि शक्तिशाली मानला जातो. अशा परिस्थितीत तुळ राशीच्या लोकांसाठी करिअरपासून ते कौटुंबिक जीवनापर्यंतच्या बाबींमध्ये जास्तीत जास्त फायदा होईल. या राशीच्या लोकांना उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील मिळतील. चला तर मग जाणून घेऊया तुळ राशीसाठी येणारा नवीन आठवडा कसा असेल. जूनचा पहिला आठवडा तुळ राशीच्या लोकांसाठी शुभेच्छा आणि सकारात्मक यशाने भरलेला असणार आहे. या आठवड्यात तुम्ही आधी केलेल्या प्रयत्नांना आता फळ मिळेल. ज्या कामांची तुम्हाला काळजी होती ती वेळेवर पूर्ण होतील आणि याचे श्रेय तुमच्या कठोर परिश्रमाला आणि वचनबद्धतेला जाईल. जे लोक बऱ्याच काळापासून त्यांच्या कामाच्या ठिकाणी बदलीची वाट पाहत होते त्यांची इच्छा या आठवड्यात पूर्ण होऊ शकते. त्याचवेळी नोकरी करणाऱ्या लोकांना उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती आणखी मजबूत होईल. संचित संपत्तीत वाढ होण्याची चिन्हे आहेत. आठवड्याच्या मध्यात व्यवसाय किंवा करिअरशी संबंधित प्रवास होण्याची शक्यता आहे, जो केवळ शुभ नाही तर तुमच्यासाठी फायदेशीर देखील ठरेल. या काळात तुम्ही अचानक एखाद्या तीर्थस्थळाची यात्रा किंवा कुटुंबासह बाहेर जाण्याची योजना आखू शकता, ज्यामुळे तुम्हाला मानसिक ताजेतवानेपणा मिळेल. जर तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्यासोबत अलीकडेच मतभेद किंवा वाद झाला असेल तर या आठवड्यात वडिलांच्या मध्यस्थीने ते गैरसमज दूर होतील आणि नाते पुन्हा गोड होईल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत हा आठवडा खूप आनंददायी राहील. तुम्ही तुमच्या प्रेमजोडीदारासोबत चांगला वेळ घालवू शकाल आणि एकमेकांना चांगले समजून घेऊ शकाल. वैवाहिक जीवन देखील शांत आणि आनंददायी असेल. तुळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा प्रगती, संतुलन आणि नातेसंबंधांमध्ये शांती घेऊन येणार आहे. या आठवड्यात तुमच्या कारकिर्दीला पंख फुटू शकतात. या कालावधीत तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही चांगल्या संधी मिळतील. आठवड्याची सुरुवात व्यवसायाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची असेल. याद्वारे तुम्हाला अनेक नवीन गोष्टी शिकायला मिळतील, ज्या भविष्यात तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरतील. या आठवड्यात तुळ राशीच्या लोकांना त्यांच्या कामाच्या पद्धतीचा पुनर्विचार करावा लागू शकतो. या आठवड्यात रखडलेल्या कामांना गती मिळेल. तुम्ही तुमची नियोजित कामे नवीन ऊर्जेने पूर्ण कराल. खाजगी नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांची नोकरी बदलण्याची संधी मिळू शकते. तुमच्या दैनंदिन दिनक्रम संतुलित ठेवण्यासाठी तुम्ही योगासने आणि प्राणायाम इत्यादी करू शकता.
तथापि आठवड्याचा सुरुवातीचा भाग तुमच्यासाठी थोडा धावपळीचा असू शकतो, म्हणूनच धावपळीतून स्वतःला थोडा ब्रेक द्या आणि थोडी सावधगिरी बाळगा. तुळ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य प्रेमसंबंधाबद्दल तुम्ही खूप उत्साहित असाल. आठवड्याच्या मध्यात तुम्ही तुमच्या जोडीदाराला भेटवस्तू देऊ शकता. तुम्हाला कुटुंबाची अतिरिक्त काळजी घ्यावी लागेल. काही आव्हाने येतील, परंतु तुमचा संयम आणि कठोर परिश्रम यश मिळवून देतील. निर्णय सुज्ञपणे का घाईमुळे नुकसान होऊ शकते. आयुष्यात आनंद येईल आणि आर्थिक बाजू मजबूत राहील. या आठवड्यात करिअरमध्ये संतुलन आणि सुसंवाद राखण्याची गरज असेल. टीम वर्कचा फायदा तुम्हाला होईल, परंतु निर्णय घेताना काही गोंधळ होऊ शकतो. कला, डिझाईन, कायदा किंवा वित्त क्षेत्रांशी संबंधित लोकांना चांगल्या संधी मिळतील. व्यवसायात भागीदारी फायदेशीर ठरू शकते, परंतु कागदपत्रांची तपासणी आवश्यक आहे. प्रेमसंबंधांमध्ये पारदर्शकता आणा. लग्न करण्याचा विचार करणाऱ्यांसाठी आठवडा अनुकूल राहील. कुटुंबातील वातावरण सौहार्दपूर्ण असेल आणि जुन्या नातेवाईकांशी पुन्हा संपर्क होईल. मानसिक संतुलन राखणे महत्त्वाचे आहे. जास्त विचार आणि ताण यामुळे डोकेदुखी किंवा थकवा येऊ शकतो. यासाठी योग, ध्यान आणि संगीत आराम देईल. नियमित तपासणी करणे फायदेशीर ठरेल. या आठवड्यात तुळ राशीच्या लोकांना त्यांच्या नातेवाईकांचा पूर्ण पाठिंबा मिळेल आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात शुभेच्छा मिळतील. या आठवड्यात रखडलेल्या कामांना गती मिळेल. तुम्ही तुमची नियोजित कामे नवीन ऊर्जेने पूर्ण कराल. तुमच्या बुद्धिमत्तेद्वारे आणि बुद्धीने तुम्ही सर्व समस्यांवर उपाय शोधण्यात यशस्वी व्हाल. जमीन, इमारत आणि वाहन इत्यादी खरेदीसाठी हा आठवडा शुभ राहील. या संदर्भात केलेले प्रयत्न यशस्वी होतील. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने वडिलोपार्जित संपत्ती मिळविण्यात येणारे अडथळे दूर होतील. आठवड्याच्या मध्यापर्यंत नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी काही महत्त्वाची जबाबदारी मिळू शकते. जर तुम्ही परदेशात करिअर किंवा व्यवसाय करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला विशेष यश मिळू शकते. या काळात तुम्हाला काही नवीन काम सुरू करण्याची संधी मिळेल. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. समाजातील उच्च आणि प्रतिष्ठित लोकांशी संपर्क निर्माण होतील. नातेसंबंधांच्या बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल ठरेल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या नातेवाईकांशी जवळीक जाणवेल. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला तुमच्या कुटुंबासह तीर्थयात्रेला जाण्याचा आनंद मिळेल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुमच्या प्रियजनांसोबत परस्पर विश्वास आणि जवळीक वाढेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुम्हाला तुमच्या सासरच्या लोकांकडून विशेष सहकार्य मिळेल. आरोग्य सामान्य राहील. या आठवड्यात तुळ राशीच्या लोकांनी शिवचालिसाचे पाठ करावे. या आठवड्यात तुळ राशीच्या लोकांसाठी शुभ अंक हे तीन, पाच आणि सात असेल, तर शुभ रंग हिरवा, निळा आणि क्रीम आहे. शुभ दिवस बुधवार, शुक्रवार आणि शनिवार आहे.
या आठवड्यात तुळ राशीच्या लोकांनी खबरदारी घ्यायची असल्यास इतरांच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. प्रत्येक समस्या तोलून सोडवण्याची प्रवृत्ती नातेसंबंधांमध्ये अंतर निर्माण करू शकते, यासाठी सावधगिरी बाळगा. एकंदरीत पाहता तुळ राशीच्या लोकांसाठी येणारा नवीन आठवडा शुभ राहणार आहे.